प्रथम या मोराळेताई काय म्हणतायत ते ऐकूया आणि नंतर आपण याच्यावरती सविस्तर बोलूया.
कुणबी आमच्यात घुसलेत, ओबीसी मध्ये घुसलेत. पण माझं चॅलेंज आहे, एक टीव्ही चालू आहे इथं, माझं चॅलेंज आहे, ए कुणबे हो, आमच्यासारखा कलेक्टर होऊन दाखवा, तुमची पाठ थोपटते. इतकं सोपं समजू नका. अठरा अठरा तास पोरं अभ्यास करतात तेव्हा आम्हाला कलेक्टर होता येत आहे, आम्हाला एस पी होता येत आहे. आणि म्हणून भावांनो.
नमस्कार, जय ओबीसी आणि जय कुणबी. वंजारी समाजाचं नुकतंच ठाण्यामध्ये अधिवेशन त्यांच्या समाजाचं, त्यांच्या जातीचं पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये ओबीसींचं काम करणाऱ्या सुशीलाताई मोराळे यांनी एक कुणबी समाजावरती वक्तव्य केलेलं आहे. कुणबी समाजाच्या शिक्षणाबद्दल, त्यांच्या शिक्षणाचे पद काय आहे याच्याबद्दल त्यांनी जाहीर आवाहन केलेलं आहे. सुशीलाताई मोराळे यांना मी सांगू शकतो की कुणबी समाजातील मुलंसुद्धा चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन अठरा अठरा तास अभ्यास करून I A S officer झालेले आहेत. नुकतीच कोकणातील सृष्टी कुळे ही शेतकरी कष्टकरी समाजातील मुलगी मानखुर्दसारख्या ठिकाणी, मुंबईच्या ठिकाणी चाळीमध्ये राहून तिने आठशे बावीसवा क्रमांक मिळवून ती आज I S officer झाली. तुम्ही असं समजू नका की फक्त वंजारी समाजाचीच मुलं अभ्यास करतात आणि पुढे जातात. <clears throat> तुम्हाला एक आठवण करून देतो की वंजारी समाजासाठी ओबीसीतलं दोन टक्के आरक्षण राखीव घेतलेलं आहे आणि एका जातीसाठी दोन टक्के आरक्षण राखीव घेतलेलं आहे. तुम्हाला त्या एन टी थ्रीमध्ये कोण तुम्हाला स्पर्धक नाही म्हणून तुमची मुलं पुढे गेलीत. हे दोन टक्के जे आरक्षण घेतले हे सुद्धा घटनाबाह्य ते ओबीसी मूळ ओबीसीमध्ये आलं पाहिजे, कारण बाकीचे जे मायक्रो ओबीसी आहेत त्यांच्यावरती सुद्धा हा अन्याय एक प्रकारचा. आणि म्हणून ताई, कुठल्याही समाजाबद्दल एकेरी उल्लेख करताना जरा भान ठेवावं. हातात माईक आला आणि कोण तुम्ही मोठ्या वक्त्यात म्हणून काही बरगळायचं नाही. दुसरं मोरा मोराळी ताई तुम्हाला सांगतो की कुणबी आणि मराठा याच्यामधील फरक जाणून घ्या. मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश याच्यामध्ये कुणबी आहेत आणि गरीब आहेत. सगळेच मराठा श्रीमंत, सगळेच कुणबी श्रीमंत नाहीत. कुणबी हा मूळ ओबीसीमध्येच आहे आणि तुम्ही एक प्रकारे कुणबी समाजाचा अपमान केलेला आहे. तुम्ही याच्यावरती दिलगिरी व्यक्त केली पाहिजे, माफी मागितली पाहिजे, नाहीतर ओबीसीचा हा कुणबी घटक पुढील काळामध्ये याच्याबद्दल तुमच्या या वक्तव्याबद्दल जाहीर निषेध करतोय आणि आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण तुमचं हे वक्तव्य एखाद्या समाजाला टार्गेट करणार आहे, एखाद्या समाजाची पत काढणार आहे आणि त्याच्यामुळे ह्या तुमच्या वक्तव्याचा जाहीर निषेध आहे. धन्यवाद. जय ओबीसी, जय कुणबी.